नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला कोर्स घेणार आहे. हा कोर्स ठाण्याला असेल. शनिवार आणि रविवार, चौथा शनिवार आणि रविवार सकाळी नऊ ते बारा, दुपारी एक ते चार या वेळात हा कोर्स असेल. सर्व पोर्शन शिकवला जाईल, फक्त वायदे बाजार घेतला जाणार नाही, म्हणजेच डेरिव्हेटिव्ह किंवा Futures अँड options. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. आता मार्केटकडे वळूया. Market सध्या लहान मुलांसारखं झालं आहे. लहान मुलांना एखादी गोष्ट देतो म्हणून सांगितलं की ते मुलं वाट बघत राहतात आणि नंतर अचानक आपल्याला शक्य झालं नाही, म्हणजे साधं सांगितलं की बाबा पिकनिकला जाऊया आपण, आणि त्या दिवशी तुम्हाला रजा मिळू शकली नाही की जसं मुलं हैदोस घालतात, रडारडी करतात, तशापैकी सगळ्या लोकांना वाटलं होतं की व्याजाचे दर मार्चपासून कमी होतील. पहिल्यांदा लोकांना वाटत होतं जूनपासून कमी होतील, नंतर वाटू लागलं मार्चपासून कमी होतील, पण आता आणि दर कमी होणार म्हणून दिवाळी साजरी केली, Market तेजीत गेलं, पण आता दर कमी होण्यासारखी परिस्थिती दिसत नाही. कारण काही काही ठिकाणी कुठल्याही गोष्टीचा परिणाम होण्यासाठी मध्ये काही पिरियड जातो. तर अर्थव्यवस्था तेवढी सुधारली आहे असं वाटत नाही आहे. त्यामुळं दर कमी करण्याच्या ऐवजी दर वाढवले जातील, एक अजून एकदा व्याजाचा दर वाढवला जाईल असं वाटू लागलं आहे. त्यामुळे Market पुन्हा पडायला सुरुवात झाली आहे. म्हणजे दर कमी करणार म्हणून साजरी दिवाळी साजरी केली, आता कमी करायच्या ऐवजी दर एकदा तरी रेट वाढवले जातील म्हणून शिमगा साजरा केला जातोय, म्हणजेच मंदी आली आहे. दुसरं म्हणजे क्रूड.
क्रूडच्या बाबतीत रोज गोंधळ चालू आहे वेगवेगळ्या प्रकारे. लिबियामध्ये अनरेस्ट झालाय. लिबिया तीन lakh ton barrel per day उत्पादन करताय, त्यामुळे पंच्याहत्तरवरनं अठ्ठ्याहत्तर पॉईंट अठ्ठेचाळीस एवढा क्रूडचा दर आलाय. रशियाची जहाजं भारताच्या किनाऱ्यावर आली आहेत क्रूडची, पण त्याच्यावर अमेरिकेने किमतीचा एक शिक्का मारलाय किंवा किंमत फिक्स केली आहे. भारत डॉलरमध्ये पेमेंट नाही करू शकत आहे, तर रशिया सांगताय चायनाची जी करन्सी आहे युआन, त्याच्यामध्ये पेमेंट करा. आणि युआनमध्ये पेमेंट करण्याची भारताची इच्छा नाही आहे, कारण चीनबरोबर आपले संबंध फारसे चांगले नाही. युआनमध्ये पेमेंट केल्यामुळे चीनलाच अधिक फायदा होईल, त्यामुळं युआनमध्ये पेमेंट करायला भारत तयार नाही आहे. त्यामुळे ती क्रूडची आलेली जहाजं परत फिरतायत, अशी क्रूडची स्थिती आहे. त्यामुळे क्रूड अठ्ठ्याहत्तर पॉईंट अठ्ठेचाळीस झाला आहे. डॉलर इंडेक्स पुन्हा एकशे दोन पॉईंट बावन्न झाला आहे आणि बॉन्ड यील्ड तीन पॉईंट ब्याण्णव झाला आहे. फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री आहे सहाशे सहासष्ट पॉईंट चौतीस कोटींची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची सुद्धा विक्री आहे आठशे बासष्ट पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटीची. जपानचे बाजार सुरू झालाय. जपानमध्ये पाचशे पॉईंट मार्केट मंदीत गेलं. क्लास एट ट्रकची विक्री नॉर्थ अमेरिकेमध्ये कमी झाली आहे. म्हणजे वर्षाची जर तुलना केली वाय ओ वाय बेसिसवर तर सात टक्क्यांनी विक्री कमी झाली आहे आणि मंथ ऑन मंथ बेसिसवर तुलना केली तर चोवीस टक्क्यांनी विक्री कमी झाली आहे. मंथ ऑन मंथ बेसिसवर छत्तीस हजार सातशे पन्नास युनिटवरनं सव्वीस हजार सहाशे वीस युनिट एवढी विक्री झाली आहे. तर इयर ऑन इयर बेसिसवर अठ्ठावीस हजार सहाशे एकोणऐंशीवरनं सव्वीस हजार सहाशे वीस युनिट एवढी विक्री झाली आहे. बॅनमध्ये Balrampur Chini, Delta, Hindustan Copper, I E X, Steel Authority आणि झी एंटरटेनमेंट. चीनचं दहा वर्षाचं बॉन्ड यील्ड कमी होत चाललाय. आज अपडेट्स जे आले त्याच्यामध्ये इंडसइंड बँकेच्या ठेवी म्हणजेच डिपॉझिट्स तेरा टक्क्यांनी वाढल्या, त्या तीन पॉईंट एकोणसत्तर लाख कोटी एवढ्या झाल्या. त्यांची लोन क्वार्टर ऑन क्वार्टर चार टक्क्यांनी वाढली, इयर ऑन इयर वीस टक्क्यांनी वाढली आणि ती तीन पॉईंट सत्तावीस लाख कोटी एवढी झाली. बजाज फायनान्स, उज्जीवन स्मॉल फायनान्स यांचे अपडेट्स चांगले आले. अडाणी पोर्ट ही नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर्सच्या माध्यमातून पाच हजार कोटी रुपये उभे करणार आहे. या सगळ्यामुळे IndusInd bank, Bajaj finance, Ujjivan, Adani port हे सगळे शेअर तेजीत राहतील. चंबळ आठ जानेवारीला बायबॅकवर विचार करणार आहे म्हणून चंबळ तेजीत राहील. वेदांता वेदांताचे जे बॉन्ड्स होते ते बॉन्ड्स पुढे येणाऱ्या तीन वर्षात तीन पॉईंट दोन बिलियन डॉलर्स ते बॉन्डची मॅच्युरिटी होती किंवा या बॉन्डची पेमेंट करायला लागणार होती, तर सत्त्याण्णव टक्के बॉन्ड होल्डरनी त्याचं रिस्ट्रक्चरिंग करायला परवानगी दिली आहे. त्यामुळे वेदांता तेजीत राहील. तर आज कुठले कुठले शेअर तेजीत आणि कुठले मंदीत राहतील ते आपण बघूया. उज्जीवन स्मॉल फायनान्स बँक त्यांचा कासा रेशो वाढलाय. Vedanta, Chambal, N H P C, Tata Motors, J P मॉर्गननी त्यांचं टार्गेट वाढवलंय. आर सी एफ बाराशे मेट्रिक टन पर डेचा प्लांट लावणार आहेत. Surya Roshni, Indian hotel, Indian hotel तर अयोध्येमुळे तेजीत आहे, त्यांचं बुकिंग फुल आहे. अडाणी पोर्ट, झायडस, भारती एअरटेल त्यांनी तीन पॉईंट त्रेपन्न लाख सबस्क्रायबर्स जोडलेत. ॲक्सेस बँकेचा ए डी आर वाढला होता म्हणून ॲक्सेस बँक जेफ्रीनी कोलगेट आणि होनासाचं टार्गेट वाढवलं आहे. Dabur, G I P C L, vibrant गुजरातमध्ये पुष्कळ एम ओ you sine झाले, त्यामुळे अर्थातच इंडस्ट्रीयल पॉवरची डिमांड वाढेल म्हणून G I P C L, N H P C, Grasim, Delhivery. आत्ता जहाजांचा गोंधळ चालू आहे रेड सीमुळे, तर फ्रेट रेट वाढलेत म्हणून शिपिंग कॉर्पोरेशन. साखरे साखरेचं उत्पादन कमी होईल असं इस्मानी सांगितलंय म्हणून Dhampur sugar, Britannia, Colgate, O N G C, Biocon आणि पुनावाला फिनकॉर्प. तर आज मंदीमध्ये B G R energy, Religare, J S W steel, Infosys, L I C, कारण जी एस टी विभागाची नोटीस आली आहे जी एस टीकडून, भारत फोर्ज आणि जी एन ए ॲक्सेल्स, कारण क्लास एट ट्रकची विक्री कमी झाली आहे म्हणून एस्कॉर्ट्स, हिंदाल्को आणि बी पी सी एल हे सगळे शेअर मंदीत राहतील. B G R, Religare, J S W steel, Infosys, L I C, Bharat Forge, G N A Axles, Escorts, Hindalco आणि बी पी सी एल हे शेअर बी जी आर एनर्जीपासून बी पी सी एलपर्यंत सगळे शेअर मंदीत राहण्याची शक्यता आहे. पण एकंदरीत मार्केट मंदीतच राहील असं वाटतंय. सुरुवातीला अगदी थोडंसं चाळीस ते पंचेचाळीस पॉईंट वरती उघडेल, म्हणजे तेजीत उघडेल आणि नंतर मार्केट मंदीत जाईल. पण मार्केट तीनशे पॉईंटच्या आसपास मंदीत गेल्यानंतर तिथे खरेदी करता येईल, कारण आजचा ओळीनी चौथा दिवस आहे मंदीत जाण्याचा, तर काही वेळ तेजीत आणि काही वेळ मंदीत असं मार्केट आज राहू शकतं. पण छोटासा ट्रेड घ्यावा आणि थोडंसं प्रॉफिट घेऊन बाहेर निघावं, व्हॉल्यूम ठेवू नये. पण एखादा शेअर अचानक जर वाढला तर त्यामध्ये प्रॉफिट बुकिंग होत असेल तर प्रॉफिट बुकिंग करावं, ही माझी सूचना आहे.
करावं की नाही, काय करायचं हे पूर्णपणे तुमच्या निर्णयावर अवलंबून आहे. नमस्ते.